अमरावतीत शिवसेना मनसे कार्यकर्त्यांची युतीची मागणी, घोषणाबाजीनं परिसर दणाणला. अमरावतीत शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांनी आवाज कुणाचा, शिवसेना मनसे युतीचा अशा जोरदार घोषणा देत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं अशी मागणी केली. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत युतीसाठी उघडपणे पाठिंबा दर्शवला. कार्यकर्त्यांचा निर्धार असा की मुंबईत युती झाली तर पहिले फटाके अमरावतीतच फुटतील. यामुळे स्थानिक राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास राज्यातील राजकारणाला नवं वळण मिळू शकतं अशी चर्चा रंगू लागली आहे.
निश्चितचपणे आम्ही पहिले पण सांगितलेलं आहे की आम्ही पहिलेपासून शिवसेना भारतीय विद्यार्थी सेनेपासून आम्ही काम करत आलो. सगळे एकत्रीकरणाचे लोक आहे, सगळे सगळ्या लोक आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला उद्धवसाहेब आणि राजसाहेब हे दोन्ही एकत्र आले पाहिजे हे निश्चितपणे वाटते आणि आता ते यायलाही पाहिजे, कारण की महाराष्ट्राच्या हितासाठी आता महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो की पंचायत समिती असो, शेवटी हे जे खोटं खोटं हिंदुत्व करतात यांच्यापाशी हिंदुत्व नाही आहे. खरं हिंदुत्व हे फक्त ठाकरे गटांपाशी आहे आणि ठाकरे बंधू जेव्हा एकत्र येईल ना तेव्हा हे कुठलाच पक्ष कोणताच राहणार नाही. आणि निश्चितपणे युतीचं जर परिणाम झाले तर आम्ही आमचे सगळे सहकारी मनसे आणि शिवसेना हे दोन्ही एकत्रितपणे राजकमल चौकात फटाके फोडू, हे निश्चितपणे आनंदाची बाब राहील.
शिवसेना आणि मनसे एकत्र यावं असं पूर्ण महाराष्ट्रात सर्व जनतेला वाटतं आहे, कारण याचा दोघांचाही फायदा, उद्धवजींचा फायदा उद्धवजींना स्टेजवर घेऊन भाजपनी स्वतःला मोठं केलं आणि जेव्हा रा उद्धवजी बाजूला झाले तेव्हा राजसाहेबांचा वापर केला. राजसाहेबांच्या घरावर तर यांनी इतकं की एकनाथजीपासून सर्व लोक यांनी पायऱ्या झिंजवल्या आणि राजसाहेबांचा वापर करून, जसं आता आमच्या मित्रांनी सांगितलं की त्यांनी राजसाहेबांना पण संपवायचे प्रयत्न केले, परंतु यांना हे माहीत नाही की हा ठाकरे ब्रँड आहे. हा ठाकरे ब्रँड या महाराष्ट्रातील जनतेला आता असं वाटते की हे दोघंही एकत्र यावे, परंतु हा निर्णय राजसाहेबांनी आणि उद्धवजींनी घ्यायचा आहे. उद्धवजींनी जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे आणि तो निर्णय जर झाला तर या महाराष्ट्रात फक्त ठाकरे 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 हे एवढंच राहील.
युती झाली पाहिजे असं सामान्य नागरिकांना फक्त एका गोष्टीसाठी वाटते की या महाराष्ट्रात फक्त ठाकरे आणि ठाकरेच ब्रँड चालतो. या भाजपनं पंचवीस वर्ष हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांचा पंचवीस वर्ष वापर केला, या यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, यांच्या सभांचा पंचवीस वर्ष वापर केला आणि आता या मागील दोन वर्षात राजसाहेब ठाकरे यांनी चाराने नारायण राणे, आपले म्हस्के, श्रीकांत शिंदे यांच्यासाठी लोकसभेला राजसाहेब ठाकरेंनी सभा घेतल्या, परंतु राजसाहेबांचा जेव्हा मुलगा अमित ठाकरे हे जेव्हा उभे होते त्यावेळेस या भाजपनी अमित राजसाहेब ठाकरेबद्दल थोडंसंही सौंदर्य दाखवलं नाही, त्यांच्या मुलाच्या विरोधातसुद्धा त्यांनी उमेदवार दिला. म्हणजे पंचवीस वर्ष जे सोबत होते त्यांचं पक्ष आणि चिन्ह या भाजपनं काढलं. ज्यांनी तीन वर्ष भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला नरेंद्र मोदींना, त्या भाजपनं अमितसाहेब ठाकरे यांच्या विरोधात उमेदवार देऊन त्यांना पराभूत करण्याचं षडयंत्र केलं. म्हणून यांनी फक्त आणि फक्त बाकीच्या राजकीय पक्षांनी ठाकरे नावाचा आणि ठाकरे ब्रँडचा आजपर्यंत वापर केला. आता हे दोन्ही जर ठाकरे एकत्र आले तर हे त्यां हे बाकीच्या पक्षांना आणि बाकीच्या मोठमोठ्या नेत्यांना त्याची जागा आणि त्याची लायकी दाखवून देईन आणि हिंदुत्वाचा, बाळासाहेबाचा खरा हिंदुत्व आणि बाळासाहेबाचा भगवा हे अभिमानानं या महाराष्ट्राच्या विधानसभेवर आणि सर्वच महानगरपालिका जिल्हा परिषदेवर फडकवेल अशी आम्हाला सर्व शिवसैनिकांना आशा आहे.
संपूर्ण महाराष्ट्राला हिंदू हृदय सम्राट श्री सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या विचारांची आणि यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणारे हे दोघंच बंधू आहेत, उद्धव सन्माननीय उद्धव साहेबजी ठाकरे आणि राजसाहेबजी आमचे पक्षप्रमुख सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या दोघांच्याही विचाराची मराठी माणसाला, संपूर्ण महाराष्ट्राला गरज आहे. आणि मराठी माणसाच्या अस्मितेचा, मनाचा, भावनांचा विचार करता या दोन्ही बंधूंनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. या युतीबद्दल निर्णय घेणं हे संपूर्णतः दोन्ही ठाकरे बंधूंच्या हातातच आहे आणि आम्ही पक्षनिष्ठता आणि पक्षप्रेम जपत आमचे पक्षप्रमुख जो आम्हाला निर्णय देतील त्या आदेशाचे आम्ही पालन करू आणि निश्चितच युती जर झाली तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आनंदाचीच गोष्ट आहे, तर तो आनंद आम्ही इथेही साजरा करू अशी ग्वाही मी तुम्हाला देते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.